मंगरूळ नवघरे येथील जवान संदीप गोजरे शहीद. उद्या 16 एप्रिलला शासकीय इतमामात होणार अंतिम संस्कार. चिखली तालुक्यातील मंगरूळ नवघरे येथील जवान संदीप गोजरे यांना राजस्थानमध्ये वीरमरण आले आहे. काल 14 एप्रिलला त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी धडकताच मंगरूळ नवघरेसह चिखली तालुक्यावर शोककळा पसरली आहे. संदीप गोजरे यांचे पार्थिव आज सायंकाळी छत्रपती संभाजीनगर विमानतळावर पोहोचणार असून उद्या 16 एप्रिलला सकाळी मूळ गावी मंगरूळ नवघरे येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. संदीप दिनकर गोजरे वय वर्षे 33 हे 14 वर्षांपूर्वी भारतीय सैन्यात भरती झाले होते. सध्या ते राजस्थानमधील गंगानगर येथे कर्तव्यावर होते. त्यांना 2 मुले असून एकाचे वय 10 तर दुसरा 6 वर्षांचा आहे. कर्तव्यावर असताना प्रकृती अस्वस्थतेमुळे त्यांना सैन्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ आणि 2 मुले असा परिवार आहे. वीर जवान संदीप कुटुंबियांसह गंगानगर येथे राहत होते. आज दिल्ली येथून विमानाने संदीप यांचे पार्थिव छत्रपती संभाजीनगर येथे आणण्यात येणार आहे. उद्या सकाळी मोटारीने पार्थिव मंगरूळ नवघरे येथे आणल्यानंतर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील.